आज परभणी जिल्हा दौऱ्यावर असताना पावसामुळे अत्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे. मगाशी आपण कलेक्टर साहेबांशी, तहसीलदार साहेबांशी बोललोच. ती परिस्थिती पाहून, शेतकऱ्यांची अवस्था पाहून त्यांना भूमिका मांडल्या. परंतु आपण आता पूर्णा तालुक्यातील देवठाणा या गावात आलोय. आज देखील हे सोयाबीन आणि काय आहे ते?
सोयाबीन.
सोयाबीन आणि तूर हे आज देखील इतक्या पाण्यामध्ये आहे. हे सगळं जाग्यावरती कुजून गेलेलं आहे आणि आपल्याला दिसतंय तो तेवढं म्हणजे हे बघा, हे पाण्यामध्ये कुजलंय. आता हे कुजत कुजत वरती आता सगळं वाळत आलेलं आहे. हे आज देखील पाणी आहे. यांच्याशी शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर शेतकऱ्यांचं मत आहे हे पाणी आणखी किती महिने निघणार नाही?
3 महिने.
आणखी 3 महिने तरी पाणी शेतातलं निघू शकत नाही.
साहेब धरा तुमच्या.
शेतकऱ्याची ही परिस्थिती असताना आजपर्यंत प्रशासनाच्या माध्यमातून इथे प्रशासनाने कोणतेही पंचनामे केलेले नाहीत. या परिस्थितीची पाहणी सुद्धा केलेली नाही.
नाही.
इतकं भयान अवस्था या ओल्या दुष्काळामुळे निर्माण झालेली आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना विनंती केल्या की खऱ्या अर्थानं ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्याला तातडीची मदत मिळाली पाहिजे. अजून पंचनामेच नाही, मदतीची अपेक्षा तरी प्रशासनाकडनं आणि शासनाकडून शेतकरी इतके ठेवतायत. म्हणजे मायबाप सरकार म्हटलं जातं, पण आज सरकार बघायला तयार नाही, बोलायला तयार नाही, व्यक्त व्हायला तयार नाही. अशी परिस्थिती या शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. आज थोडं पुढे येऊन हे थोडंसं क्षेत्र दाखवा. हे इथे पाणी बघा, थोडं पाणी अजून 2 फुटापेक्षा जास्तीच पाणी इथून आपल्याला दिसतंय.
2 फूट आहे पाणी.
अशी परिस्थिती या ठिकाणची निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतोय, आज ही पाहणी करत असताना या देवठाणा भागामध्ये तात्काळ प्रशासनाने आपली टीम घेऊन परिस्थितीची पाहणी करून तात्काळ या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. आपल्या निष्काळजीपणाने शेतकऱ्याला आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे आपण तात्काळ येऊन या ठिकाणी पाहणी करून त्यांना मदत करावी ही आमची एक भूमिका आहे.
तुम्ही सांगा, तलाठी आला.